आज या ठिकाणी माळशिरसमधले मतदार बंधू आहेत. नमस्कार, काय वाटतं तुम्हाला, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, सर्वच राजकीय पक्षांनी मोठी लढाई टाकली, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, मशाल जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, तसेच अपक्ष उमेदवार, नॅशनल काँग्रेसचे उमेदवार आहेत. काय वाटतं तुम्हाला सध्याची परिस्थिती बघता, कारण पाठीमागील हप्त्यामध्ये चार पाच दिवसापूर्वी अजितदादांचं दुःखद निधन झाले, महाराष्ट्र त्या वेदनेनंतर निवडणुकीला सामोरं जातं, तुम्हाला कसं वाटतं?
सध्याची राजकीय परिस्थिती पाहता बेलसर माळशिरस मतदारसंघात जिल्हा परिषदेचे पाच उमेदवार आहेत, त्या खालोखाल पंचायत समितीचे उमेदवार आहेत. पण सध्या असं स्पष्ट चित्र दिसत नाही की
कोण लागेल, येईल होय, बर बर हा
कोण उमेदवार निवडून येईल. तुल्यबळ सगळेच उमेदवार आहेत, त्याच्यामुळं नक्की कोण निवडून येईल हे सांगता येत नाही. निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यामध्ये बऱ्यापैकी चित्र स्पष्ट होईल. आता तरी सध्या एवढं स्पष्ट सांगता येणार नाही की नक्की कोण उमेदवार निवडून येईल, कोणत्या पक्षाचा निवडून येईल. परंतु या सर्व निवडणुकीवर एकंदरीत पुरंदरचा विकास कोण करेल, पुरंदरचा पुरंदरमध्ये जे काय होत असलेलं आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल किंवा I T park असेल, या सर्व गोष्टी लवकरात लवकर
पूर्ण व्हाव्यात.
पूर्ण व्हाव्यात ही आमची अपेक्षा आहे. आणि लवकरात लवकर युवकांना रोजगार मिळावा, या पूर्व भागात जी पुरंदर उपसा सिंचन योजना आहे ती व्यवस्थित सुरळीत चालावी. त्याचबरोबर या भागातील जो ऊसाचा ऊसाचे पीक जे वाढलेले आहे ते लवकरात लवकर त्याच्या पूर्ण क्षमतेने गाळप व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
हा
आणि या सर्व गोष्टीसाठी जे लोक सहकार्य करतील ते निश्चितपणे या निवडणुकीमध्ये निवडून येतील.
आता तुम्ही ज्या बोलल्याप्रमाणे जे प्रकल्प पुरंदर तालुक्यात होऊ घातले, त्यामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल, गुंतवणुकीचा प्रकल्प असेल, तुमचा पुरंदर उपसा योजना असेल, I T park असेल, याचे जनक जे आहेत ते विजय बापू शिवतारे किंवा त्या तस्तमातून त्यांच्या माध्यमातून त्या गोष्टी घडलेल्या आहेत.
बरोबर बरोबर बरोबर
तर बापूंचं विजन आणि तुमच्या गावचे जे आहेत सुपुत्र पंचायत गणाला शरद यादव असतील, तसेच जिल्हा परिषदचे जिल्हा.
बरोबर.
डॉक्टर रमेश आबा इंगळे, अ, काय वाटतं त्यांना ती सहानुभूती मिळू शकते का?
निश्चितच या I T park असेल किंवा आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल आणि पुरंदर उपसा असेल, या तिन्ही गोष्टींचा सहानुभूती किंवा याचा फायदा शिवसेनेच्या उमेदवारांना निश्चित मिळेल.
शिवसेनेच्या उमेदवार. अच्छा.
कारण का विधानसभेला या गटातून सॉरी गटातून म्हणण्यापेक्षा माळशिरस गावातून शिवसेनेला पंधराशे मतदान झालं होतं आणि पाचशेचं लीड होतं शिवसेनेला.
हम्म. हम्म. हा. अच्छा.
त्याच्यामुळे हा पूर्व भाग थोडंसं बापूंच्या विचाराला मानणार आहे, किंबहुना जे काम करतात त्यांच्या पाठीमागे जाणार आहे.
हा.
आणि पुरंदर उपसा योजना गेल्या काही दिवसापासून अगदी व्यवस्थित सुरळीत चाललेली आहे.
आता जे नवीन पाठीमागील ज्यावेळेस अजितदादा हयात होते त्यावेळेस त्यांनी पंचावन्न कोटी रुपये मशिनरीसाठी, त्या मशीनसाठी किंवा मोटरसाठी दिले होते, परंतु त्यानंतर काही निर्णय झाल्यानंतर नवीनच मोटर टाकायचं ठरलंय, त्याला नवीन निधी आलेला आहे. त्या बाबतीत जे माळशिरसमध्ये किती क्षेत्र ऊसाखाली गेलेले आहे सध्याला?
आता जवळपास सातशे एकर ऊस हा माळशिरसमध्ये आहे आणि बऱ्यापैकी आपलं क्षेत्र हे सोमेश्वरच्या अंडर येतं, त्यामुळं बराचसा ऊस हा सोमेश्वरने नेलेला आहे, आता चालू पण आहे. पण त्याचप्रमाणे आता दौंडच्या परिसरातून गुऱ्हाळ चालकांनी सुद्धा ऊसाचे रेट वाढवलेले आहेत, अगदी पस्तीसशे रुपये त्यांनी सुद्धा रेट द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं हा या भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं अर्थार्जन ऊसाच्या माध्यमातून होत आहे.
म्हणजे ज्या माळशिरसला कुठेतरी दुष्काळी भागाचा कलंक लागलेला होता तो पुरंदर उपसाने घालवलेला आहे आणि त्याचं योगदान सुद्धा थोडंसं बापूंचं बी दिसतंय.
या सर्व शंभर टक्के शंभर टक्के घालवलेलं आहे, निश्चितच मानावं लागेल. कारण का पैसे भरपूर येतात, परंतु त्या पैशांचा व्यवस्थित उपयोग वापर होणं गरजेचं असतं. मागील काही काळामध्ये पुरंदर उपसा चालूच होतं, परंतु त्याच्या व्यवस्थित नियोजन कोणाचं नव्हतं. परंतु जसं अलीकडच्या काळामध्ये त्याच्या व्यवस्थित नियोजन झालेलं आहे आणि दोन वर्षापासून आम्हाला पाण्याची कुठलीही टंचाई भासत नाहीये.
म्हणजे बापू जसं आमदार झाले तसं म्हणजे एक एक अजेंडा किंवा ते काही का विकास कामांचा फ्लो आहे किंवा तुमच्या गावाला एक अकरा कोटींचा काहीतरी पाठीमागील एक पाच सहा महिन्यामध्ये ते काहीतरी खरं आहे का ते?
बरोबर आहे, बरोबर निधी आलेला आहे. नाही, बरोबर आहे, खरं आहे. बापूंच्या माध्यमातून भुलेश्वर परिसरामध्ये साधारणतः म्हणजे निश्चित आकडा सांगू शकत नाही, पण एक चार कोटीच्या आसपास तो निधी आलेला आहे. परत नवीन काळामध्ये एक पन्नास लाखांचा निधी हा इंदलकर वस्ती ते माळशिरस या रस्त्यासाठी आलेला आहे. आणि छोटे मोठे कामं पण गायकवाड वस्तीसाठी दहा लाखाचा निधी रस्त्यासाठी आलेला आहे. यादी भरपूर आहे, पण जे मला समोर लक्षात आहे तेवढंच मी बोलतोय.
त्यामुळं डॉक्टर रमेश आबा इंगळे आणि तुमच्या शरद यादव शंभर टक्के निवडून येतील.
निश्चित या गोष्टींचा त्यांना फायदा होईल.
ओके, धन्यवाद दादा, thank you very much.
धन्यवाद, धन्यवाद.